धर्मणी केरी फोंडा इथल्या श्रीराम मंदिराची एक बाजू कोसळल्याने मंदिर आणि बाजूच्या घराला धोका निर्माण झालाय या मंदिराच्या बाजूलाच सुहास उरडीकर यांचे घर आहे मंदिराची बाजू कोसळल्याने एक भला मोठा दगड त्यांच्या घराच्या मागच्या बाजूला जाऊन आदळल्याने चिऱ्याचे खाम मोडलेत त्याचबरोबर इथल्या बागायतीची हानी झाली आहे माझे आता जवळजवळ 10 11 वर्ष झाले आहे आम्ही ही बांधा म्हणून हे कोणी लक्ष गरमेंट लक्ष दिना आणि कोण एम एल एम पी झाले कोणी हात याने लक्ष घालिना आता पण फातर हर आयला व केळे केळबिळी सगळे घेऊन गेलो सगळे हंगासर आमचे फुलझाडा जे रोले असता सगळे ना झाला पहिली पडला म्हणजे चार दिवस चार दिस झाले पडत असा कंटिन्युअस आता कंटिन्युअस पडत असा पाऊस पडतो तसं पडतो आहे म्हणजे हे चालू असा आणि हे फातर असा आणि ते दोन्ही फातर वाढले वाढले पडत मातशे तुमचे घर वाटवले घर uh, uh, वाटवले साधारण कितल्या वराचे चढ भिंत कोसळले पातोडीचे पातोडीचे म्हणजे निजिल्ले पाच साडेपाच त्यांना तुम्ही घरात निजिल्ली घरात निजिल्ले म्हणजे सगळी फॅमिली आशिल्ली सगळी हय सगळी आशिल्ली पण कोणाक इजा बिजा इजा काय ना इजा काय ना कारण हे भारपट्ट मातशे कडेक असा इतलेच आता हे चप्पर गेले आणि काय ना